राज्य शासनानं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरणासंबंधी एक महत्त्वाची अपडेट जारी केली आहे. यानुसार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून म्हणजेच आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता वितरण करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. आपण महत्त्वाची बातमी पाहतोय. या हप्त्याअंतर्गत राज्यातील त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना फायदा होईल. याआधी पीएम किसान योजनेअंतर्गत जवळपास ब्याण्णव लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना हप्ता वितरित करण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे यावेळी पासष्ट हजार शेतकऱ्यांना देखील हप्त्यात समाविष्ट करून एकूण त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना हप्ता वितरित करण्यात येईल. यासाठी राज्य शासनानं दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांचा निधी ठेवलाय, ज्यातून प्रत्येक शेतकऱ्याला दोन हजार रुपये वितरित केले जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ट्विटरवर याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट दिली गेली आहे. या हप्त्याचं वितरण आजपासून सुरू होईल. याआधी तीस किंवा एकतीस मार्चला हप्ता वितरित होईल अशी माहिती होती, पण तीस मार्चला गुढीपाडवा आणि एकतीस मार्चला रमजानच्या महत्त्वपूर्ण सणाच्या पार्श्वभूमीवर हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणतीस मार्चपासून जमा केला जाईल. गुढीपाडवा आणि रमजान या दोन महत्त्वपूर्ण सणांच्या काळात शेतकऱ्यांना वेळेत निधी मिळाल्यास त्याचा अधिक फायदा होईल. त्यामुळे हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणतीस मार्चपासून जमा होण्यास सुरुवात होईल. दरम्यान कृषी जगतातील प्रत्येक अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.